अवैधरित्या काळा बाजार करण्याकरिता तांदळाची वाहतूक करणाऱ्या इसमांवर उमदी पोलिसांची धडक कारवाई. उमदी पोलीस ठाणे हद्दीमधून विजापूर हायवेने ट्रक क्रमांक के ए छत्तीस सी अठ्ठावन्न बावन्न मधून अवैधरित्या रेशनिंगच्या तांदळाची वाहतूक होणार आहे अशी बातमी मिळाल्यानंतर मिळालेल्या बातमीप्रमाणे उमदी पोलिसांनी विजापूर हायवेला असलेल्या लवंगा गावाजवळ सापळा रचून ट्रकला पकडून त्याची तपासणी केली. त्यामध्ये तेहतीस टन तांदूळ मिळून आला असून सदर बाब जत पुरवठा निरीक्षक श्रीकांत चोथे यांना कळवून त्यांच्या फिर्यादीवरून उमदी पोलीस ठाण्यास आरोपी नावे तिप्पन्ना हेबालवेवा मदार, वय एकोणचाळीस वर्ष, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार चन्नापूर, तालुका रामदुर्ग, जिल्हा बेळगाव. दोन यल्लाप्पा बालाप्पा देसाई, राहणार चन्नापूर, तालुका रामदुर्ग, जिल्हा बेळगाव यांच्याविरुद्ध अत्यावश्यक वस्तू अधिनियम कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर कारवाईत पंचवीस लाख रुपये किमतीचा अशोक लेलंड कंपनीचा ट्रक आणि दहा लाख तीन हजार दोनशे रुपयांचा तांदूळ असा एकूण पस्तीस लाख तीन हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर गायकवाड हे करीत आहेत.
दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी उमदी पोलीस स्टेशनकडे नेमणुकीस असलेले police head constable Namdev Kale यांना गोपनीय बातमीदाराबाबत बातमी मिळाली की उमदी पोलीस स्टेशन हद्दीमधून विजापूर हायवेने अ, ट्रक क्रमांक के ए छत्तीस सी अठ्ठावन्न बावन्न मध्ये अवैधरित्या रेशनिंगसाठी वापरण्यात येणारा तांदळाची वाहतूक करणार आहे. सदर बातमीप्रमाणे आम्ही अ, सर्व स्टाफने तिथे लवंगा या गावामध्ये सापळा रचला असता सदरचा ट्रक हा रेशनिंगच्या तांदूळ तांदळाची अवैध वाहतूक करताना मिळून आलेला आहे. सदर कारवाईमध्ये अ, एक पंचवीस लाख रुपयेचा ट्रक व पस्तीस टन तांदूळ ज्याची र- किंमत आहे दहा लाख तीन हजार दोनशे रुपये एवढा मुद्देमाल अ, ताब्यात घेऊन अ, जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाईबाबत पुरवठा निरीक्षक श्रीकांत चोथे अ, यांना कळवल्या कळवण्यात आल्यानंतर त्यांनी सरकारतर्फे अ, चालक आरोपी नामे तिप्पन्ना मदार यांच्या विरुद्ध उमदी पोलीस ठाण्यास फिर्याद दिलेली आहे. सदर फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शेहेचाळीस ऑब्लिक पंचवीस अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नची कलम तीन व सात नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अ, पुढील तपास P S I Siddheshwar Gaikwad हे करीत आहे.